नमस्कार, welcome आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं YKC या युट्यूब चॅनलवरती आणि अजून एका नवीन व्लॉग वरती. हा बघा कैलासा, कैलासाला घेऊन नाही चाललो आम्ही. आणि भाया त्याचा मामा. हे बघा, माल पियेंगे हम तो माल पियेंगे. असा कर असा कैलासा, अरे कैलासा, ऐसा करो रे बेटा, ऐसा करो. उंगली क्या है ये उंगली? मामा को मांग, 10 रुपये दे तुरतुरे. हा दंतू दंतू दे दे. चला आता बघूयात गाडीमध्ये काय काय सोय केले, सुविधा केले, किती मेंबर आहेत. अरे बाप रे बाप, पैसे आहे का काय? एक मिनिट, एक मिनिट, चावीची गडबड. चावी काढूयात पहिले, ड्रायव्हरच्या हातात देऊयात ना, गाडी होईल स्टार्ट. पैसा असल्यावर काही करू शकतो माणूस. अरे थांब, कुमारला मोठी ऑर्डर, कुमारनी मोठी ऑर्डर दिली ती बालाजी वेफर्स. नेली मैकी. आता निघतोय आम्ही. सागर भाऊ आता नारळ फोडून शुभारंभ करतायत. हा.
गणपती बाप्पा
मोरया. चला, अरे मेंबर कुठे आहेत पण आपला अजून? माग मला खुलून दे ना. कुमार नंतर कोणाला नटायला टाइम लागत असेल ना तर आमच्या आकाला. इथं बघा, निघायचा टाइम झालाय, आला नाही अजून बाहेर ना. फोनवर बोलत होता, आता फोनवर कोणासोबत बोलत असेल ना समजून जा.
मुलारी आणायला गेलाय.
आणि आम्ही दोघे आडगळीच्या खोळीमध्ये आहेत गाडीच्या, जिथे आडगळ राहते. हे बघा, एवढी अडचण आहे. मोहब्बत का शरबत याच्यात बनवायचे. गणपती बाप्पा मोरया पण झालेला आहे.
गणपती बाप्पा मोरया झालाय ना. ब्लॉग मध्ये बोलू का आता मी?
हा बोल ना.
नको.
नको ना, बंद करतो. मित्रांनो, आता 3 वाजलेत आणि आम्ही जरा आरामातच आलो म्हणा. आता पोहोचलो कर्जतला. कर्जत मध्ये आल्यावर तुम्हाला दाखवतो विठ्ठलाची मूर्ती जी काही बसवलेली आहे ती. फ्रंट साईडने पण दाखवतो. प्रति पंढरपूर का? हे बघा, हा जो आहे हा व्ह्यू जरा बॅक साईडून आहे, परत एकदा समोरून गेल्यावर पण दाखवतो. आणि खूप सुंदर असं बनवलेलं आहे कर्जत. मुरबाडपेक्षा खूप काही वेगवेगळ्या गोष्टी. हे बघा, विठुराया.
नाव घे, नाव घे, नाव घे.
विठुराया कुठे? काय नाव आहे? हे बघा, प्रति पंढरपूर आळंदी. चला, असंच बारीक बारीक अपडेट देत राहू. कंटिन्यू काही गाडीमध्ये करत नाही आम्ही, नाहीतर या भांड्यांचा आवाज जास्त येईल.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आलो आहे CNG पंपावर. इथे CNGला खूपच गर्दी आहे. बघूया CNG भेटतो का नाही. भेटला तर टाकून घेऊ. एकदा टाकल्यानंतर मग डायरेक्ट अलिबाग.
चालू आहे, चालू आहे.
नाही, थोडासा चौकवर सरबत वगैरे पिऊयात आणि मग पुढे जाऊयात.
चला तर मग
तर आम्ही सगळे इथं उभे आहेत आणि आमचा विकास फर्स्ट क्लिक क्लिकवाला दिसणार तर नाही तुम्हाला, पण दाखवतो.
आला विकासा बंधू.
उमेश.
बोला.
विक्या त्या तिथं उभा आहे. काय वाटतंय, काय करत असेल?
तो आहे पैशावाला माणूस.
अच्छा.
त्याच्या डोक्यात असं असेल की बाबा मी आता हा असा एक पंपाचा एक बिझनेस करावा. स्वतःचा एक पंप सुरू करावा.
बिझनेस पंपाचा?
हा, स्वतः सुरू केलं होता थोड्या दिवसात आता.
त्याच्यासाठी जागा पण नाही.
नाही.
का नको, का नको? तर चौकला थांबलोय सरबत प्यायला. इथं फेमस फेमस सरबत भेटतो एकदम. सरबत नाही, juice, Pineapple juice.
Pineapple juice.
अजून काय? ऍपल. तुला पण पायनॅपल का? पायनॅपल, पायनॅपल, ऑरेंज, <laughs> पायनॅपलच, अननस,
अननस, हे सगळं पायनॅपल.
मँगो.
मँगो. 8 द्या
एकच घे, पायनॅपल घे.
काका, 8 द्या. पायनॅपल द्या 8. तुला एक लिंबू सरबत. 7च द्या, 7च द्या आणि एक लिंबू सरबत द्या. नाही, अरे इथे आहे.
मित्रांनो, बघून घ्या कसं बनवतात.
हे आपला बर्फ लागेल का? हे बर्फ लागेल का? त्याला बर्फ.
मी घेतो, मी घेतो. काका, याच्यामध्ये काय काय टाकलं आता?
Pineapple essence.
अच्छा.
नंतर पहिला बर्फ, नंतर एसन्स, नंतर अननस, नंतर दूध.
अच्छा. नंतर आपला जो एकदम बारीक चुरा केला का याचा पायनॅपल वगैरे?
हे किसलेलं आहे.
अच्छा, किसलेला आहे. आणि सफरचंद पण किसलेलाच असतो नाही का? बरोबर. तिथंच थांब, मन नाही भरतो परत तिथंच थांब तू, अजून घे.
प्रत्येकाने सांगा का कसं आहे.
त्या लिंबू पाणी आहे तुझा.
नाही, या पोर आताच जन्मलेला आहे, 2-4 महिने झाले त्याला लिंबू सरबत.
तो लिंबू पाणी इकडे घेतो, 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 घेतो.
काय काय याला थोडंसं अजून करून घ्या. हलवून घ्या.
दिव्या ठीक आहे, पण त्याला आवडला.
ऑनलाईन बंद आहे.
ऑनलाईन बंद आहे.
तुम्ही नक्कीच इथे भेट द्या.
हा, काय ते?
तुम्हाला जर
ज्यूस आवडला.
ज्यूस आवडला तर नक्कीच इथे भेट द्या.
असा कसा नक्कीच देतील. जर ज्यूस प्यायचा असेल तर तुम्ही चौकला या.
चौकला जर इथून गेलेच तर नक्कीच इथे येऊन थोडी भेट देऊन जा.
तर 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 आणि तरच 6 वाजून 15 मिनिटं झालेत आणि आम्ही आता अलिबागच्या नागाव बीचवर पोहोचलोय. बीचला नाही, म्हणजे साईडला देत. सध्या आम्ही रूम बघतोय रात्रीच्या स्टेसाठी. इथे बघा, सागर आणि सचिन दिसत नसतील पण ट्राय करा बघायचा. रूमची चौकशी करण्यासाठी गेलोय आणि हे सगळे इथे थांबलोय. इथे ज्या मावशी आहेत त्यांना विचारलं, कारण की लास्ट टाइम 1-2 वर्ष आधी आलतो तेव्हा इथे आम्ही थांबलो होतो आणि आम्हाला ती जागा आणि रूम वगैरे आवडली होती. चला, सगळ्यांसाठी एक कम्फर्टेबल अशी रूम होती, जास्त कॉस्टली पण नव्हती. त्याच्यामुळे आम्ही परत तिथेच ट्राय केलं विचारायचं, पण मावशी जरा काहीतरी नाही बोलत, त्याच्यामुळे सागर आणि सचिन गेलेले बघायला. एक रूम भेटले. रूम वगैरे आहे व्यवस्थित, 8 जणांना पण जागा होईल, पण बोलतात 2,500.
आम्ही आतापर्यंत 15 जणांना विचारलं, पण रूम अवेलेबल आहेत, पण ते बोलतात की इथे जेवण नाही बनू शकत, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो.
आणि 3 जणांमध्ये सापडले आम्हाला. जेवण वगैरे होऊ शकतंय.
किती बोललं?
अडीच.
ते कुठून द्यायचं?
मग ठीक आहे, कशाला पुढे जायचं?
विचारतो तर.
इथे कुठं?
विचारतो.
कुठेच नाही रूम मिळत आम्हाला. कुठेच नाही मिळत.
लेट झालो आम्ही. आम्ही लेट झालो, लेट.
का करे आप? गाड़ी में सोना पड़ेगा क्या रात को?
टेंटवाला का नाही?
खूप शोधाशोध करून एक ठीकठाक अशी रूम भेटले. बघू आता, सागर सर तर आले नाही तिथून अजून, पण बघू कशी आहे. एरिया तर बेस्ट वाटते इथं. पुन्हा एकदा नाराजी आमच्या पदरात पडलेली आहे. सनसेट होतोय ना, अजून आम्ही रूमच शोधतोय. चला, दुसरीकडे बघूया. आणि आम्ही विकासने आणि मी 2,500 रुपयामध्ये एक रूम बघितलेली. थोडीशी बार्गेनिंग केली असते तर दोनवर आले असते बाय चान्स, तर ते आम्हाला तीन बोलत होते, कारण की आम्ही जेवण पण आमचं आम्हीच बनवणार होतो, बरोबर. तर बघूयात आता मेन बीचच्या जवळ कुठे भेटते का. बसूयात गाडीत, कारण की खूप लांब चालत जायचे.
ठीक आहे, कसा बिसा घेतला असता ना आपण.
अरे पण 1000 बोलला असतो तर ठीक आहे.
एवढा लांब आला त्या.
ते बाबाला बाटली द्यायची आणि इथून आला ना तिथं.
थोडीशी बार्गेनिंग केली 2,500मध्ये, 300 रुपये.
कोणी गेली?
हे बघा धंद्यावाले.
थोडीशी नाराजी आहे.
धन्यवाद. 3 पासून, हा 3 पासून होतं. अडीचला 500ला आम्ही तोडला.
रूम काही एवढा पण काही खास नाही, 2200च्या लायकीचं नाही आहे, पण ठीक आहे, आता ऍडजस्टमेंट करायचा विषय आहे ना.
पण जेवण बनवायला जागा भेटते म्हणून जरा थोडीफार. आणि फुल एसी लावून झोपायचे, फुल एसी लावून झोपायचे. <laughs> शेवटी आम्हाला संसार थाटाला घर भेटलंय. <laughs> युपी वाले भैया आले तसे काय. हा? काय बाहेर बनवू ना, काय माहिती काय आणलंय.
मित्रांनो, आता आम्ही आलोय अलिबागच्या पैट्यावर. तुम्ही बघू शकता हा पैटा किती मोठा आहे.
नाद एकच, नाद एकच, बैलगाडा शर्यत. फायनली 7:15ला आम्ही बीचवर आलोय आणि बीच दाखवतो तुम्हाला आता. आम्ही जरा आडगळीच्याच रस्त्यातले आलो आणि हा बघा नागावचा बीच. नाही गावातली पोरं आलेत आमच्या, ती गावातली पोरं. आणि गर्दी बघा. काय काय हे बघा सगळे इथं उभे आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही काशी बीचवर गर्दी बघू शकता.
नागाव बीच आहे भावा.
अरे सॉरी सॉरी, कट कट कट.
नाही नाही राहू दे आता. नागाव बीच आहे, काशीत नाही तरी गर्दी. ही गर्दी बघा, जशी काय म्हशाची जत्रा चुकलेली जात, चुकलेली पब्लिक आहे ना ती इथं आले, चुकलेली पब्लिक इथं आले ना. आम्ही तिथं रूम शोधण्यामध्ये एक तास गेला आमचा. आमचा सनसेट जो होता तो बी गेला आमच्याकडून, मिस झाला. पण व्ह्यू भारी आहे, बाकी काय नाही. थोडासा बीच वगैरे फिरून आम्ही फ्रेश पण झालो. काही लोक गेले आंघोळ वगैरे धुवायला. आणि आता रात्रीचा जो जेवण बनवायचे तो प्रोग्राम इकडे आहे. शनिवार आहे त्याच्यामुळे काय शाकाहारीच होणार आहे. आणि तसंही कोणी नॉनव्हेज खात नाही शनिवारी, त्याच्यामुळे विकास आणि सचिन गेलं पनीर वगैरे किंवा काय भेटते ते आणायला. पुढे कंटिन्यू करा. मित्रांनो आता 11 वाजलेत आणि आता आम्ही म्हणजे आता तुम्हाला दाखवलं नसेल जेवण वगैरे केलं ते, तर जेवण वगैरे झालं आमचं आणि बोललो की चला बीचवर जाऊन येऊयात. तर सागरने बघा शिंपले वगैरे शोधले. कुठे गेले शिंपले? हे बघ, हे शिंपले वगैरे शोधले का तर विकासला आहे ना
ये इकडे इकडे, हा बघा, हा बघू शकता तुम्ही, असे शिंपले भेटणार इथे.
आणि हा एक ठाकूर दाखवतोय
फिश टँक घ्यायची आहे.
अजून आम्ही शोधतोय, अजून आम्हाला भेटतील.
जिवंत आहे का?
जरा कॅमेरा पुसू देत मला याच्यामध्येच.
भगवान अंधेरला आता मी खूप मिस करतोय.
<laughs> भगवान अंधेरे. हे बघा, याच्यामध्ये काय दाखवत नाही आता तुम्हाला जास्त. डायरेक्ट उद्या सेकंड दिवस जो आहे तो काशीला जाणार आहेत आम्ही, तर तिकडचं दाखवू आम्ही. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.